ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
कसं हवंय? सोपं हवंय, अवघड हवंय? हा, सोपी हवी का अवघड हवी?
सोहळा आणि चित्रकला स्पर्धेतील पारितोषिक वितरण या कार्यक्रमासाठी मराठी चित्रपट सृष्टीतील सुप्रसिद्ध आणि सुपरिचित अभिनेते सन्माननीय गश्मीर महाजनी यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत होतं. सुरू राहील. मी विनंती करतो.
पहिल्यांदा फ्रँचायझी सुरू व्हायला मला एक वर्ष. 11 वर्षापूर्वी परिस्थिती फार वेगळी होती आणि त्यानंतर आज आपण पाहिलं तर अगदी सातारासह सांगली असेल, कोल्हापूर, 350हून अधिक फ्रँचायझीचं नेटवर्क असतात.
सर, जे कनेक्टिव्हमध्ये होतं, फ्रँचायसींना मार्गदर्शन करणं ही जी गोष्ट आहे, म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम समजून घेऊन त्यांना बरोबर जे काही अडचण आहे त्या अडचण.
ऑफलाईन होतं त्यावेळेला खूप टेन्शन यायचं की आता कधी सुरू होणार, आता कसं होणार, अगदी सक्सेस अबॅकस परत सुरू होणार का नाही इथंपर्यंत प्रश्न मनामध्ये यायचे. त्याच काळात मग आम्ही ऑनलाईनची सुरुवात केली. मग झूमवरती आम्ही ते क्लास घ्यायचो. मग झूम ॲप डाउनलोड करण्यापासून आम्हाला मुलांना शिकवायला लागायचं की झूम ॲप डाउनलोड कसं करा, मुलांना अनम्यूट कसं करायचं, मुलांना व्हिडिओ कशा ऑन करायच्या, हे सर्वच गोष्टी आम्हाला नवीन होत्या.
चित्रकला स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आणि याच कार्यक्रमाच्या निमित्ताने मराठी चित्रपट सृष्टीतील एक सुपरिचित आणि सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व सन्माननीय चित्रपट अभिनेते गश्मीर महाजनी सर आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. भूमी आणि वीरभूमी असलेल्या सातारच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये आजचा हा दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होतो आणि त्याच सातारच्या पवित्र मातीमध्ये आपल्या सर्वांचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना आपण युगप्रवर्तक म्हणतो, त्यांना अभिवादन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर दीप प्रज्वलन करून आजच्या या सोहळ्याचा शुभारंभ होतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केले जात आहे. टाळ्या वाजवून आपण देखील या उद्घाटनाच्या सत्रामध्ये सहभागी होऊया. यशाच्या आड येणाऱ्या सर्व सीमा पार करून Success Abacus and Education India Private Limited कंपनीची वाटचाल सदोदित आणि अखंडित चालू राहू देत अशा स्नेह सदिच्छा, शुभचिंतन, शुभेच्छा या दीपआरंभ आपल्या सर्वांच्या साक्षीनं देविका सभागृहामध्ये संपन्न होतोय.
आपण उपस्थित सर्व फ्रँचायझी धारक, मान्यवर, आज चित्रकला स्पर्धामध्ये ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणार आहेत असे बालकलाकार, तसेच शतकवीर सन्मान ज्यांना भेटणार आहे असे शतकवीर फ्रँचायझी धारक आणि आज आपण साताऱ्यातील काही 5 ते 6 निवडक यशस्वी महिलांचा यशस्वी महिला उद्योजिका म्हणून देखील सन्मान करणार आहे. गश्मीर सर, गेले 3 वर्ष आम्ही एक प्रथा सुरू केली की महिलांना विशेष आपण अवॉर्ड देत आहे. आपण बरेचसे अवॉर्ड फंक्शन बघतो. मी बऱ्याच ठिकाणी अवॉर्ड्स आपल्या कंपनीला भेटले गेले, तर 30 अवॉर्ड असतील तर 20-25 तर जेंट्स लोकांना असतात, एखादा दुसरा लेडीजला असतो. मग त्यातून आम्ही विचार करून असं ठरवलं की फक्त महिलांसाठी अवॉर्ड द्यायचे आणि गेली 3 वर्ष आपण 5 ते 6 निवडक महिलांना यशस्वी उद्योजक अवॉर्ड देतो. अशा काही महिलांना देखील आपण आज इथं या मंचावरून सन्मानित करणार आहे. तर अशा सर्व उपस्थितांचे मी सक्सेस अबॅकस आमच्या संस्थेवतीने स्वागत करतो. आपल्याला अबॅकस विषयी माहिती आहे, जास्त मी त्यासाठी वेळ घेणार नाही. 6 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी अबॅकस क्लासेस घेतले जातात, ज्याच्यामुळं मुलांचं मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन फास्ट होतं. अगदी 2 पासून 99 पर्यंतचे पाढे मुलं पाठ न करता म्हणू शकतात आणि त्या सर्वांबरोबर मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास वाढायला मदत होते. या अबॅकसच्या दरवर्षी आपण काही स्पर्धा आयोजित करतो. यातून 5 सायकल, 1 लाख रुपयाची स्कॉलरशिप, लॅपटॉप अशी बक्षिसं देत असतो. यावर्षी गेल्या वर्षी आपण ही 1 लाख रुपयाची जी स्कॉलरशिप दिली ती गार्गी ही विद्यार्थी पण इथं उपस्थित आहे. मी तिला जरा स्टेजवरती बोलवतो. गार्गीने स्टेजवरती यावं. हे रत्नागिरीतून विद्यार्थी आहे आणि विशेष म्हणजे हिनं ऑनलाईन मध्ये कोर्स केलेला आहे आपला. हिच्या टीचर ज्या आहेत त्या गोव्याच्या आहेत, मंदा पाटील, आणि ही रत्नागिरीतून शिकते. मी थोडंसं माईक द्यायचा का?
मी आपल्यासमोर माझ्या आता तिची गाठ झालेली आहे, ती रत्नागिरीवरून आली. तिला थोडीशी प्रात्यक्षिक मी इथं करायला सांगतो, काही एक्झाम्पल विचारतो, ते आपल्याला आन्सर देईल. त्याला आवाज येतोय का? Add 4, add 6, add 8, less 4, add 9, that is.
23.
बघा, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ऑन करा, आन्सर चेक करा. Add 7, again add 7, add 5, add 9, add 2, add 7.
37.
तुम्ही जर बघितलं तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर टाईप करून परत उत्तर होत असेल. Add 23, add 68, add 97.
188.
त्यानंतर अगदी 99 पर्यंतचे पाढे मुलं करू शकतात. मी प्रेक्षकांना सांगेन, 2 ते 99 पर्यंत कुठला एक नंबर सांगा, तिथं ते पाढा आपल्याला करून दाखवेल. 87चा, बरं ठीक, 87, table of 87.
87, 174, 261, 348, 435, 522, 609, 696, 783, 87.
Okay, correct. मी गश्मीर सरांना सांगतो, तुम्ही एक नंबर सांगा 99 पर्यंत, त्याचा ते करू शकेल. तुम्हाला पाढा नाही म्हणायला लागला. मला वाटतं मला विचारताय. नंबर सांगा कोणता? 53.
53, 106, 159, 212, 265, 318, 371, 424, 477, 500, 500.
Okay, अगदी पॉईंटची पण गणित मुलं करू शकतात. 0.23 plus 0.52 plus 1.23.
2.08.
Next example, 0.91 plus 0.24 plus 8.54.
2.51.
Okay, correct, thank you. बसलं तरी चालेल. गार्गीसाठी एकदा क्लॅप करा. आणि हिने जशी स्कॉलरशिप पटकवलेली आहे तशी सर्वच मुलांनी 1 लाख रुपयाची स्कॉलरशिपची तयारी करा. आपल्या सक्सेस अबॅकस तर्फे आता 2025 मध्ये जे कॉम्पिटिशन होईल त्यामध्ये सुद्धा आपण 1 लाख रुपयाचं बक्षीस देणार आहोत आणि 2026 मध्ये सुद्धा जी स्पर्धा होईल त्याला आपण 1 लाख रुपयाची स्कॉलरशिपची घोषणा ऑलरेडी केलेली आहे. मी इथं प्रास्ताविक थांबवतो आपल्याला.
स्वागत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं किरण पाटील सर आपल्या सर्वांच्या साक्षीने करतायत. सातारची ओळख कंदी पेढे आणि या कंदी पेढ्यांनी स्वागत करतायत गीता पाटील. मी विनंती करतोय सन्माननीय प्रकाश पाटील आणि उत्तम पाटील या दोन्ही मान्यवरांना मी मंचावर येण्याची विनंती करतोय. लाटकर कंदी पेढे ही सातारची ओळख आणि गीता पाटील यांच्या शुभ हस्ते कंदी पेढ्यांचा.
प्रत्यक्षाहून प्रतिमा सुंदर असं म्हटलं जातं. टाळ्यांचा गजर जरा जोरदार झाला पाहिजे. ज्या पद्धतीनं फोटोमध्ये भाव आहेत, अगदी तसेच भाव आपल्या सर्वांना प्रत्यक्षात सरांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहेत. यातून प्रकाश पाटील सर, गश्मीर महाजनी सर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद. यांच्यासाठी देखील आपण जोरदार टाळ्या वाजवूयात, त्यांचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने. पासून आजपर्यंत या सहकार्य म्हणून कार्य पुढील रणजित सरांसाठी देखील टाळ्या वाजवूया. कार्यक्रमाशी संलग्न अशी ही भेटवस्तू, गुलाबाचे हे सुंदर रोप राजेंद्र मोहिते करत आहेत. आपल्या पित्याचा सन्मान या देखण्या कार्यक्रमामध्ये. आई माधुरी पाटील यांना देखील विनंती. याची देही या मुलीच्या चेहऱ्यावरचे भाव बघा, अतिशय आनंदी, प्रसन्न आणि उत्साही अशा माधुरी पाटील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहेत. सरांचे बंधू रवी पाटील यांना देखील विनंती आहे. रवी किरणची ही जोडी विनंती. पाटील परिवारातील हे आणखीन एक मान्यवर या ठिकाणी सन्मान स्वीकारतील. टाळ्या वाजवूयात. एकत्र सहपरिवार हा सन्मान या ठिकाणी स्वीकारला जातोय. यानंतर वेळ आहे उत्तम पाटील सर यांची, मीनाक्षी पाटील यांचे तीर्थ पाटील यांचा देखील सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने. जोरदार टाळ्या वाजवूयात मीनाक्षी मॅडम यांच्या माता पित्यांसाठी. सांगली स्थित हॉटेल किंगचे प्रोप्रायटर सचिन सूर्य, हॉटेल किंगचे संचालक सचिन सूर्यवंशी, मुंबई स्थित व्यावसायिक हिम्मत पाटील यांना देखील विनंती आहे. पाटील परिवारातील हे सर्व मान्यवर या ठिकाणी सन्मान स्वीकारत आहेत. मराठा बिझनेसमॅन फोरमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. श्रीकृष्ण तुपे पाटील. कार्यक्रमामध्ये पुढील स्वागत होत आहे. ध्वनी चित्रफितीमध्ये त्यांचा आवर्जून समावेश होता ते ऍडव्हर्टाईज निखिल पवार सर. निखिल पवार सर, आपल्याला विनंती रॉकलाईनच्या सर्व सन्मान्य सदस्यांसाठी. टाळ्या वाजवूयात संकेत पवार सर. सर अतिशय मेहनतीनं हा संपूर्ण इव्हेंट सुंदर करण्याच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून अँकरचा सन्मान, फोटोग्राफरचा सन्मान हा होत असतो. प्रतीक सरांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवूया.
आणि यानंतर अख्खा जे सातारचा खरी ओळख आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुनील सरांचा आवाज म्हणजे सातारची ओळख झालेली आहे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुनील सरांचं सूत्रसंचालन असतं. खरंच खूप खूप जबरदस्त त्यांचं काम आहे.
बरोबरच ऑनलाईन मध्ये देखील त्यांचे अनेक ठिकाणी क्लायंट बेस आहे. त्याच्या बाहेर UK, US, Canada, Germany, Australia, Dubai अशा विविध देशातील भारतीयांना ते या क्षेत्राच्या माध्यमातून गेले 10 वर्षापासून सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग आहे. आनंदवन या विशेष मुलांच्या कार्यशाळेत गेली 10 वर्ष त्या संलग्न आहेत. सप्ततारा परिवर्तन सामाजिक विकास संस्थेच्या त्या एका युनिक व्यक्तिमत्वाचा श्रुती चव्हाण, युनिक फॅशन ज्वेलरी व्हरायटीचा व्यवसाय असलेल्या श्रुती चव्हाण यांचे MBA मध्ये चोखळी आणि केवळ साताऱ्यात नव्हे तर राज्यभर त्यांचा क्लायंट बेस आहे. भारताबाहेर देखील अनेक ठिकाणी त्यांच्या ज्वेलरीज आवर्जून मागवल्या जातात. UK, US, Dubai casual आणि पार्टीवेअर ड्रेसेस त्यांच्या या ब्युटीक मधून सातारकरांना आणि सर्वांनाच उपलब्ध असतात. याच कल्याणी मॅडमसाठी आपण टाळ्या वाजवून अभिनंदन, कौतुक करूया. वर्षापासून कोप ऊर्जा हेल्थ सर्व्हिसेस कंपनीच्या संचालिका म्हणून त्या कार्यरत आहेत आणि कॅन्सर या दुर्धर आजारावर यशस्वीरित्या त्यांनी मात केलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात या कॅन्सर वॉरियरसाठी डॉक्टर आशा दीपक उपे. स्पर्धकांचे सत्कार करण्यापूर्वी त्यांच्या गुरुजनांचा सत्कार करणं, परीक्षकांचा सत्कार करणं हे महत्वाचं आहे आणि म्हणूनच या चित्रकला स्पर्धेसाठी या दोन्ही मान्यवर परीक्षकांना विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारावा. टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया, अभिनंदन करूया. चित्रकला गटामध्ये ही संपूर्ण स्पर्धा घेण्यात आली आणि सुरुवात रोख पारितोषिक तिला या ठिकाणी दिलं जातं. एक सुंदर ट्रॉफी, प्रशस्तीपत्र सन्माननीय प्रमुख अतिथी मान्यवर गश्मीर महाजनी सर यांच्या शुभ हस्ते. टाळ्या वाजवूयात आणि प्रार्थनाचं अभिनंदन करूयात, कौतुक करूयात. लहान गटातील ही तिसऱ्या क्रमांकाची विजेती स्पर्धक. यानंतर याच स्पर्धेतील दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस सन्मान चिन्ह आहे भाव्या दीपक गुप्ता. भाव्या गुप्ता स्टेजवर बाहुली आले असंच अगदी काही आपल्या सगळ्यांना वाटत होतं आणि भाव्यासाठी अभिनंदन टाळ्या वाजून आपण सर्वजण करूया. 15,000 रुपयांचे पारितोषिक या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिला दिलं जात आहे. पुढील पारितोषिक प्रथम क्रमांकाचं 25,000 रुपये आणि 25,000 रुपये प्रथम क्रमांक विजेते वीर दिला जातोय. बँकेमध्ये खराखुरा वाटणारा चेक तुम्हाला कार्यक्रमामध्ये सूर्यकांत धनवडे सर लगेचच देणार आहेत. याची देखील विजेत्या स्पर्धकांनी आणि पालकांनी नोंद घ्यायची. टाळ्या वाजवूयात वीरसाठी.
लहान गटातील या पारितोषिक वितरण कार्यक्रमानंतर मोठ्या गटातील पारितोषिक वितरण सोहळा लगेचच आपण घेतोय. मोठ्या गटामध्ये देखील पहिला, दुसरा आणि तिसरा असे 3 क्रमांक काढलेले आहेत, यशस्वीरित्या रेखाटलेला आहे. यानंतर विनंती मोठ्या गटात कृष्णा योगेश मोरे चित्रकला स्पर्धेत अभिनंदन कृष्णा. समर्थला विनंती. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक 15,000 रुपयांचा धनादेश, ट्रॉफी, प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या शुभ हस्ते. टाळ्या वाजवूयात समर्थासाठी. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 25,000 रुपयांचा धनादेश. विजयी स्पर्धक आहे स्वरांजली सचिन धनावडे. स्वरांजली सचिन धनावडे प्रथम क्रमांकाचं बक्षीस 25,000 रुपये, ट्रॉफी आणि प्रशस्तीचे माता पिता देखील हा पुरस्कार हे बक्षीस स्वीकारताना उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवूयात. चित्रकला स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेती स्वरांजली आणि तिच्या संपूर्ण परिवारासाठी. मंडळी, लहान गटातील 3, मोठ्या गटातील 3 एवढीच बक्षिसं या ठिकाणी दिली जात आहेत असं नव्हे. सुंदर क्षणांच्या स्मृती कायमस्वरूपी स्मरणात राहाव्या यासाठीचा हा एक प्रयत्न. अभिनंदन या सर्वांचंच. आणि महिला उद्योजिका यांना बोलवण्यापूर्वी मगाशीच ज्यांचा नामोल्लेख झाला करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात संध्या यांच्या सन्मानासाठी. आणि सर्वच महिला उद्योजिकांना विनंती आहे, कृपया आपण देखील ग्रुप फोटोसाठी येऊन यायचं. संध्या मॅडम, आपण इथे थांबा. उत्तेजनार्थ पारितोषिक ज्यांना मिळणार आहे त्यांनी कृपया स्टेजच्या माझ्या उजव्या बाजूला येऊन थांबा. कार्यक्रमामध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक ज्यांचे आहेत त्यांनी कृपया एका बाजूला येऊन थांबा. तुमचा नामोल्लेख होईल तसं आपण कृपया स्टेजवर यावं. टाळ्या वाजवूयात या सर्व नारी शक्तीसाठी, नारी सन्मानासाठी, महिला उद्योजकांसाठी. अभिनंदन या सर्वांचं. धन्यवाद. ये बेटा. रुबिका संजय सदरे यांना भेटण्याची ही सुवर्ण संधी या स्पर्धेच्या निमित्तानं, रुबिकाच्या निमित्तानं तिच्या माता पित्यांना झालेली आहे. या परिवारासाठी टाळ्या वाजवूयात. बघा किती उत्साह आहे. आपला उत्साह देखील टाळ्या वाजवण्यामध्ये नक्कीच दिसू द्या.
उत्तेजनार्थ बक्षिस चित्रकला स्पर्धेतील. यानंतर
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
मी सांगतो तुम्हाला सर, आता सांगायला काही हरकत नाही. मी शाळेत असताना गणितात खूप कच्चा होतो. सो मला तेव्हा कधी असं वाटलं नव्हतं की सक्सेस अबॅकसच्या शतकवीरांना सन्मानित करण्याकरता मला बोलवलं जाईल. सो I just wish की त्यावेळेस सक्सेस अबॅकस असतं आमच्या इथे. पण एनिवे, खूप बरं वाटलं. जास्ती आनंद या गोष्टीचा होतोय की ह्या सगळ्या शतकवीरांमध्ये 18 पैकी 17 महिला आहेत आणि I am very proud of it. आणि माझा लहानपणापासून महिलांशी एक आगळं वेगळं माझं नातं आहे. माझ्या आयुष्यामध्ये पर्सनली आणि करिअरमध्ये देखील मी पुढे येण्यामध्ये महिलांचा सिंहाचा वाटा आहे. त्यात सगळ्यात मोठा वाटा माझ्या आईचा आहे. मी नेहमी म्हणतो की माझी आई ही खूप मोठी बिझनेस वुमन आहे आणि तिने एक युनिक प्रोडक्ट बनवलं आहे आणि त्या प्रोडक्टचं नाव आहे गश्मीर महाजनी आणि ते मार्केटमध्ये टाकलं आहे. आता पुढील 20 वर्षात मी जे काही कमवेन त्याचं श्रेय त्या बिझनेस वुमनला जाईल. आणि खूप वयाच्या सुरुवातीपासून, म्हणजे 18-19व्या वर्षापासून माझ्या आईने स्ट्रगल केलाय. माझे वडील जेव्हा चित्रपटात स्ट्रगल करत होते तेव्हा माझी आई डोर टू डोर सेल्समन होती. त्यानंतर मग ती वानखडे स्टेडियमला मुंबईमध्ये हाऊसकीपर म्हणून तिने बरीच वर्ष नोकरी धरली. मग त्यानंतर मी 15-16 वर्षाचा असताना आमच्या घरावर कर्ज आलं होतं, तेव्हा माझ्या आईच्या मदतीने मी माझा बिझनेस स्थापित केला. सो ती माझी फक्त आई नाही तर बिझनेस पार्टनर देखील आहे. आणि आज या सगळ्या महिलांना इथे पाहून आणि त्यांना एक एक ट्रॉफी देताना मला माझी आई वेगवेगळ्या टप्प्यातली आणि वयातली दिसत होती त्यांच्यामध्ये. So I really felt proud. मला फार बरं वाटलं. Thank you so much sir, या उपक्रमात मला सहभागी करून घेतल्याबद्दल. आणि त्या व्यतिरिक्त आणखीन ऊर्जा आली जेव्हा शेवटी सगळ्या चिमुकल्यांना ट्रॉफीज दिल्या, कारण माझा स्वतःचा 6 वर्षाचा मुलगा आहे आणि गेल्या महिनाभर माझ्या बायकोबरोबर माहेरी गेला तिच्या. सो मी त्यालाही खूप मिस करत होतो. सो फार छान वाटलं सगळ्या चिमुकल्यांबरोबर फोटोज काढायला, त्यांना भेटायला एक वेगळीच ऊर्जा मिळाली. I am very happy. इथेच माझे दोन शब्द थांबवतो. आपण केक कापूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
शाखा झाल्याबद्दलच एक सेलिब्रेशन.
सन्माननीय सरांच्या उपस्थितीने साजरा केला जाईल. मी मंचावरील सर्वच मान्यवरांना विनंती करेन, आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते हे सेलिब्रेशन संपन्न व्हावं. आणि आपण सर्वांनी स्टँडिंग ओवेशन देऊया. 450 शाखा अबॅकस क्लासच्या व्हाव्यात, हा एक विक्रम आहे, जो विक्रम किरण आणि हा प्रवास केवळ सुरू झालेला आहे. अजून खूप मोठे टप्पे यानंतर आपल्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण होतील. त्यामध्ये टाळ्या वाजवूया, अभिनंदन करूया, कौतुक करूया छोट्या पाटलांचं. या सेलिब्रेशन नंतर आजच्या या सुंदर शतकवीर सन्मान सोहळ्याचा आभार प्रदर्शन सन्माननीय किरण पाटील सर आपल्या सर्वांच्या समोर करतील. किरण पाटील सर यांना विनंती.
आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेते गश्मीर सर यांनी आज वेळात वेळ काढून आपल्याला उपस्थिती दर्शवली. बराचसा वेळ देखील त्यांनी आपल्याबरोबर सोबत आज इथं स्पेंड केला आणि आपल्याला एक डबल एनर्जी त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम करून मिळालेली आहे. ह्या 450 पासून टप्पा 1000 टप्पापर्यंत नेण्यासाठी ह्या कार्यक्रमाचा मोठा हातभार लागेल. तुमच्या उपस्थितीमुळे आम्हाला एक एनर्जी प्राप्त झालेली आहे. आमच्या फ्रँचायझी धारकांना तुम्ही सन्मान केला, तो आमचा ऍडमिशनचा टप्पा आतापर्यंत 35,000 विद्यार्थी आपल्यासोबत जोडलेले आहेत, तोही वाढायला नक्कीच या कार्यक्रमामुळे मदत होईल. बाल कलाकारांना देखील यातून ऊर्जा मिळणार आहे, अधिकाधिक चांगलं चित्र काढण्यासाठी त्यांना हे मिळणार आहे. ज्या यशस्वी महिला उद्योजकांचा आम्ही सन्मान केला त्यांनी आम्हाला असंच अभिमान तुमचा वाटावा अशी कामगिरी तुम्ही इथून पुढे करत राहावा अशी आम्ही अपेक्षा या कार्यक्रमातून व्यक्त करतो. तरी सर्व उपस्थित फ्रँचायझी धारक, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे हजबंड, त्यांचे नातेवाईक, सर्वांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमात आभार व्यक्त करतो. सर्व शतकवीर सन्मानित फ्रँचायझी धारक, सर्व ट्रेनर्स यांचे मी आभार व्यक्त करतो. चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेले विद्यार्थी, उत्तेजनार्थ बक्षीस मिळवलेले विद्यार्थी, तसेच पारितोषिक विजेते विद्यार्थी, ह्या सर्व विद्यार्थी पालकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच सक्सेस अबॅकसची संपूर्ण मॅनेजमेंट टीम यांचे मी आभार व्यक्त करतो. आमचे पाटील परिवार यांचा आभार व्यक्त करतो. माझ्या मिसेस मीनाक्षी पाटील ह्या गंभीर मला कायम साथ देत असतात. तुम्हाला माहिती आहे, आता पाऊस झाला, 2-3 दिवस भरपूर पाऊस होता. अशी परिस्थिती झाली की ऑफिसची एक खिडकी उघडली राहिली होती आणि अगदी रात्री 8-8:30 पूर्ण ऑफिसमध्ये पाणी साठलं होतं, माझ्या केबिनमध्ये, HRच्या केबिनमध्ये. आणि 8-8:30ची वेळ होती, स्टाफ सगळा गेला होता. तर मॅडमनी आणि आमच्या सकट काका त्यांनी स्वतः ते 10-15 बादल्या पाणी बाहेर काढायचं काम केलंय. म्हणजे कोणतंही काम छोटं मोठं न मानता ते काय कुठल्याही परिस्थितीत साथ देतात. अशा आमच्या मीनाक्षी मॅडम, माझे आई वडील यांची मला सुरुवातीपासून साथ मिळाली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. माझे सासू सासरे, नातेवाईक या कार्यक्रमानिमित्त माझे आलेले आहेत, त्यांचे देखील मी इथं आभार व्यक्त करतो. संपूर्ण इव्हेंटची, SP इव्हेंट्सची टीम, डिजिटल मार्केटिंगची, रॉकलाईनची टीम यांचे सर्व आभार व्यक्त करतो. भाग्यश्री मॅडमने आपल्याला चांगलं मार्गदर्शन मगाशी केलं, त्यांचं देखील आभार मानतो. सकाळच्या सत्रामध्ये प्राध्यापक निखिल भांगरे पाटील यांनी आपल्याला मार्गदर्शन लाभलं, त्यांचे देखील मी आभार मानतो. हा हॉलचे व्यवस्थापक आपले मित्रच आहेत श्रीधर गंगाकर साहेब, त्यांचा हा सुंदर हॉल त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला आणि सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी इथं आले, त्यांचं देखील मी आभार मानतो. सर्व फोटोग्राफर टीम आणि सर्व इव्हेंट टीम्स यांचे सर्वांचे ज्यांचे डायरेक्टली इनडायरेक्टली आज साथ लाभले त्या सर्वांचे आभार मानतो. आमचे पालक सर्वांचे आभार मानतो आणि इथं आपण हा कार्यक्रम संपला असं घोषित करतो. धन्यवाद.
माझं नाव वीर प्रवीण पाटील आहे. मी आता चौथीत शिकत आहे. माझं गाव शेळवाडी आहे. मी कोल्हापूर जिल्ह्यात राहतो. माझ्या शाळेचे नाव ज्ञानभक्ती इंटरनॅशनल स्कूल आहे. सध्या पुणे इथे राहतो. सक्सेस अबॅकसने स्टेट लेवल राज्यस्तरीय स्पर्धा ठेवले होते चित्रकलेचे आणि मी अफजल खानाचा वध केलेला चित्र काढले होते आणि माझा पहिला क्रमांक आला त्या ह्याचा आणि मला 25,000 मिळाले आणि मला खूप खूप आनंद झाला. मी माझ्या आई बाबा आणि दादांचा खूप आभार मानतो आणि राम सरांचा आणि सक्सेस अबॅकसचा आणि खूप खूप आभार मानतो आणि लव you all.
नमस्कार, मी स्वरांजली सचिन धनावडे. आज सक्सेस अबॅकसच्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये राज्यस्तरीय लेवलला माझा प्रथम क्रमांक आला आहे. तर या स्पर्धेसाठी मी संभाजी महाराजांचं बुधभूषण लिहिताना चित्र काढलेलं आहे. तर बुधभूषण संभाजी महाराजांनी 14व्या वर्षी लिहिलेलं असून मी ते ड्रॉइंग काढलं कारण की मी पण 14 वर्षाची आहे. तर मग मला असं वाटलं की संभाजी महाराजांनी बुधभूषण लिहिलं आहे हे खूप जणांना माहिती नाही आहे आणि मग हे सगळ्यांना कळण्यासाठी मी हे ड्रॉइंगचा हा विषय निवडला आणि यासाठी मी सक्सेस अबॅकसचे सर किरण पाटील यांचे आणि माझ्या सगळ्या घरच्या मेंबर्सचे आभार मानते. Thank you.